जेव्हा आरोग्याच्या संकटात आधार मिळतो, तेव्हा जीवनात नवा उत्साह येतो. एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आता 1356 आजारांवर मोफत उपचार केले जात आहेत. ही योजना यशस्वी होते ती तुमच्या आमच्यातील नायकांमुळे. आरोग्य मित्र, तळमळीने काम करणाऱ्या आशा कर्मचारी, स्वस्त धान्य दुकान चालक, आपले सरकार सेवा केंद्र चालक, योजनेतील कर्मचारी, जिल्हा आणि गावं आणि अंगीकृत रुग्णालयं हे सर्व योजनेच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेत आहेत. तर उत्तुंग योगदानाचा गौरव करण्यासाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे जन आरोग्य सेवा गौरव पुरस्कार सोहळा आणि अंगीकृत रुग्णालय संवाद 17 ऑक्टोबर 2025 रोजी पुण्यातल्या
ग. दि. माडगुळकर नाट्यगृहात.
राज्य आरोग्य हमी सोसायटी, आरोग्याची हमी, महाराष्ट्र शासन.